बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये देखील एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. सतेज पाटील यांनी आंदोलकांची भेट घेतलेली आहे. प्रवाशांचे कोल्हापूरमध्ये देखील हाल सुरू आहेत. या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. सतेज पाटील यांनी आंदोलकांची भेट घेतल्याची माहिती आहे. कोल्हापूरमध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. अनेक ठिकाणी प्रवाशांचे हाल सुरू झालेले आहेत, गर्दी पाहायला मिळते आणि दरम्यान यावरती तोडगा काढण्यासाठी चर्चा करण्यासाठी सतेज पाटील यांनी आंदोलकांची भेट घेतलेली आहे. दरम्यान सतेज पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
सुद्धा वेगळ्या पद्धतीनं हे आंदोलन मोडण्याचा प्रयत्न काही घटक करण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु सगळ्या संघटनांनी संयुक्तपणे हे आंदोलन हातात घेतलेलं आहे आणि मला वाटतं सरकारला आता तरी किमान जाग यावी. चार दिवसावर, तीन दिवसावर येऊन गणेश उत्सव त्या ठिकाणी आलेला आहे. अशावेळी किमान प्रोॲक्टिव्हली आजच्या आज संवेदना असतील सरकारच्या तर आज त्यांनी ताबडतोब संध्याकाळी निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. ह्या आंदोलनाला सुद्धा वेगळ्या पद्धतीनं हे आंदोलन.